मेहनत लय दिसत नाही मला आधी. पाय अपंग झालाय, लंगडी झाले. काय करावं तरी करावं लागतंय, काम करावंच लागतं, खुरपावं लागतं.
चला त्या.
काय देता येत असन तेवढी मदत तुम्ही केलीच पाहिजेत. हो का, एवढीच विनंती आहे. लालाबाई लाल तंबाटा हो का त्याचा झाला चिखल. आता काय करायचं होता होईन एवढी मायबापांनो तुम्ही आम्हाला मदत करा. टमाट्याचं खूप नुकसान झालंय, खुरपण आली, हे झाले, जवळजवळ एक लाख रुपये खर्च झालाय. कर्ज पाणी बाजार करून आम्ही ही पैसे घेऊन ही पीक तयार केलं. तोंडात घास घालायला आला की हो काही असं झालं, हो काही कसं झालं. हां, आता टमाटा महाग झाला तर आता ह्याला काहीच नाही राहिलं. आता आम्ही काय करायचं? माझं नाव संपूर्ण सांगते, लालाबाई जयराम धोंडे. आम्हाला काय काम होत नाही तरी आम्ही पोटासाठी हे व्यवसाय करतो.